कल्पना करा, लग्नाची वरात, पण फॉर्च्युनर नाही, थार नाही आणि अचानक 30 ई रिक्षा प्रकाशात चमकता. पण या चमकत्या ई रिक्षा मागे एक हृदयाला भेदून जाणारी गोष्ट घडले. आज पाहणार आहात असा व्हिडिओ जो पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल, मित्र असावेत तर असे. देवरिया जिल्ह्यातील खुरखुंडू परिसरात एका साध्या मुलाच्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस उगवला होता. दुर्गेश रोजंदारीवर काम करणारा, प्रामाणिक, शांत, पण स्वप्न मोठं असलेला एक तरुण. वडिलांचं छत्र नसताना संपूर्ण लग्नाची जबाबदारी त्याच्यावरच पडलेली. पण त्या सकाळी दुर्गेशच्या मनात एकच काळजी, वरात मी माझ्या नवरीकडे कशानं जाईल? पैसे कमी, गाडी नाही, गावातील लोकांचे बोलणे आणि मनात असलेली कळ सगळं आतून तोडत होतं. पण इथे सुरू होतो थरार, कारण त्याच्या मित्राने एक असा प्लॅन आखला होता ज्याची कल्पना दुर्गेशलाही नव्हती. लग्नाच्या आदल्या रात्री संपूर्ण गावात कुजबूज सुरू झाली. अचानक सगळे मित्र गायब, फोन नाही, मेसेज नाही आणि दुर्गेश डोळ्यात पाणी घेऊन विचार करत बसलेला. आणि मग सकाळी जे घडलं ते पाहून सगळा जिल्हाच थक्क झाला. जेव्हा सूर्य उगवला तेव्हा संपूर्ण रस्ता एका प्रकाशाच्या नदीसारखा चमकत होता. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, सरळ 30 सजवलेल्या ई रिक्षा उभ्या होत्या. फुलांनी मढलेल्या, रंगीबेरंगी लाईट्सने उजळलेल्या आणि प्रत्येक रिक्षेत त्याचे मित्र बसलेले. चेहऱ्यावर एकच भाव, तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना. त्या क्षणी दुर्गेश थरथरला. त्याच्या डोळ्यातलं पाणी आनंदात वाहू लागलं. मी आयुष्यात गाडी नाही घेतली, पण आज माझ्यासाठी 30 गाड्या उभ्या आहेत. अशी वरात जिल्ह्यात कुणी काढली नव्हती. लोक रस्त्यावर थांबून व्हिडिओ काढत होते. गावकरी ओरडत होते, हे लग्न नाही, हे मैत्रीचं महाकुंभ आहे. 100 पाहुणे, 30 ई रिक्षा आणि मध्ये बसलेला दुर्गेश. त्याच्यासाठी हा क्षण लाख मोलाचा, कारण गाडी भाड्यानं घेता येते, पण अशी मैत्री नाही. मित्रांनो, ही गोष्ट फक्त लग्नाची नाही, ही गोष्ट आहे त्या माणसाची जे तुमच्यासोबत गरज पडल्यावर उभे राहतात आणि सांगतात, नातं रक्ताचं नसावं, मनाचं असावं. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी, अशाच मैत्रीसाठी आपल्या या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा.